श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी यांचा शाही विवाह सोहळा संपन्न. लाखो भाविकांचं आराध्य दैवत व कुलदैवत असलेल्या श्री सिद्धनाथ व माता जोगेश्वरी देवस्थानचा पारंपरिक शाही मंगल विवाह सोहळा कार्तिक शुद्ध द्वादशी तुळशी बारस रविवार दिनांक दोन नोव्हेंबर रोजी मध्यरात्री बारा रात्री बारा वाजता पारंपरिक पद्धतीनं मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात संपन्न झाला. या शाही विवाह सोहळ्याच्या तयारीची लगीनघाई मंदिराचे पुजारी, सालकरी व मानकरी यांच्यात गेल्या अनेक दिवसांपासून सुरू होती. प्रत्येक वर्षीप्रमाणे यंदाही हजारो भाविकांनी उपस्थित राहून श्रींच्या विवाह सोहळ्याचं दर्शन घेतलं. भाविकांच्या सोयीसाठी मंदिर परिसर व दर्शन बारीची स्वच्छता, रंगरंगोटी तसेच मंदिर शिखरावर आकर्षक रंगीत विद्युत रोषणाईनं वातावरण अधिक मंगलमय बनलं होतं. या पारंपरिक विवाह सोहळ्याचा प्रारंभ दीपावली पाडव्याच्या मुहूर्तावर श्रींची घटस्थापना, हळदी लावणे व विवाह प्रित्यर्थ भाऊबीजेस फटाक्यांची आतषबाजीत दिवाळी मैदानात श्री म्हातारबाबा देवाच्या भेटीसह करण्यात आला. यावेळी हजारो भाविक व महिलांच्या उपस्थितीत तब्बल पंचवीस तास सलग फटाक्यांची आतषबाजी करून श्रीप्रती श्रद्धा व्यक्त करण्यात आली. दीपावली पाडवा ते मार्गशीर्ष प्रतिपदा या दरम्यान तब्बल एक महिन्याच्या कालावधीत श्रींचा हा शाही विवाह सोहळा विविध धार्मिक विधींसह साजरा केला जातो. दीपावली पाडव्याच्या दिवशी अभ्यंग स्नानानंतर मंदिराच्या गाभाऱ्याजवळ श्री म्हातारबाबा समोर सालकरी रामचंद्र वंकारे गुरव व सालकरींसह वंकारे गुरव यांच्या हस्ते विविध धान्यांनी युक्त बीज रोपणाची घटस्थापना करण्यात आली. यानंतर सकाळी हत्ती मंडपात श्रींच्या पंचधातूच्या उत्सव मूर्तींना हजारो महिलांनी हळदी लावण्याचा समारंभ मोठ्या भक्तिभावानं व सनई चौघड्यांच्या मंगल सुरात संपन्न केला. या विवाहानिमित्त भाऊबीजेच्या दिवशी सालकरी, मानकरी व पुजारी मंडळीने राजबागेतील श्री म्हातारबाबा देवालयास भेट देत दिवाळी मैदानात पारंपरिक पद्धतीनं कार्यक्रम आयोजित केला. श्रींच्या घटस्थापनेनंतर भाविकांनी सलग बारा दिवस अनवाणी पायी नगर प्रदक्षिणा उपक्रमात सहभाग घेतला. या उपक्रमाची सांगता श्री म्हातारबाबा देवाच्या मूर्तीसमोर घट उठवून करण्यात आले. या काळात अनेक भाविकांनी रात्रंदिवस उपवास आराधना करून श्रद्धा व्यक्त केली. विशेष म्हणजे श्री सिद्धनाथ माता जोगेश्वरी हे जरी हिंदू देवस्थान असलं तरी या उपवास आराधना व नगर प्रदक्षिणा उपक्रमात सर्व जाती धर्मातील भाविकांनी सहभाग घेतला. ही या देवस्थानाची वैशिष्ट्यपूर्ण व एकात्मतेची परंपरा यंदाही जोपासली गेली. श्रींच्या शाही विवाह सोहळ्यामुळे म्हसवड नगरी भक्तिभाव, आनंद व एकतेच्या रंगाने उजळून निघालेली होती.
हा, जय सिद्धनाथ. अ, मी श्री सिद्धनाथ मंदिरातील देवस्थान ट्रस्ट अ, पुजारी श्री हरिबाबा भास्कर गुरव. अ, घटस्थापनेबद्दल, घटस्थापना ही देवाचा एक सव्वा महिन्याचा लग्नाचा कार्यक्रम असतो. घटस्थापना हा त्यांचा पहिला दिवस असतो. ज्यावेळी पाट मंदिर उघडलं जातं, नंतर सालकऱ्याच्या हातून घटस्थापना केली जाते आणि उभे नवरत्करे आणि उठते बसते नवरत्करे यांची घटस्थापनेपासून सुरुवात होते. मग पहिला दिवस असतो, त्या दिवशी मग सकाळी उत्सव मूर्ती ज्या असतात देवाच्या उत्सव मूर्ती असतात ते बाहेर आणल्या जातात, ते पावतापशी तिथं ठेवले जातात आणि अकरा वाजता मग हळदीसाठी देव बाहेर घेतले जातात. मग ज्या दिवशी घटस्थापना असते त्या दिवशी देवाचा सव्वा महिना लग्नाचा कार्यक्रम असतो, त्यातला पहिला दिवस मग हळदीचे कार्यक्रम असतो. मग अकराला हळदी चालू होतात, ते दोन अडीच वाजता हळदी संपतात. हळदी झाली की देवाला आंघोळ असते. आंघोळ झाली की मग देवाची आरती असते. आरती झाल्यानंतर जे नवरत्करी असतात उभा, ते प्रदक्षिणाला सुरुवात करतात.
उभे नवरत्करी आणि उठते बसते नवरत्करी, गावातील भाविक म्हणा, भक्त मंडळी सर्वांचे नवरत्न उपवास असतात. मग ज्यावेळी आरती होते तिथून प्रदक्षिणाला सुरुवात होते. प्रदक्षिणाला सुरुवात झाल्यानंतर मग डेली ते बारा दिवस सकाळच्या प्रदक्षिणा चालू असतात. आणि घट बसल्यापासून मग पहिला दिवस पहिला दिवस घट असतो आणि शेवटच्या दिवशी म्हणजे तुळशी विवाह, आपले घट देवाच्या लग्नाला एकादशीच्या दुसऱ्या दिवशी बारस असावं लागते. आता यावेळी असंच झालं की दोन आले ना एकादशी, त्यामुळे लोकांचा फार गैरसमज झाला, परंतु आपल्या देवाच्या लग्नाला बारस असावे लागते आणि ती बारस आज आहे. मग ज्या दिवशी घट उठतात, पहाटेची आरती होते, आरती झाल्यानंतर सालकऱ्याच्या हातून घट उठवले जातात. घट उठवले की मग दुपारी तीन वाजता जे नाथांची मूर्त आहे, ज्याच्या लग्न लागलं जातं, ते सालकऱ्यांच्या घरी तीन वाजता नेतात. त्या ठिकाणी आंघोळ, आरती, प्रसाद होऊन मग संध्याकाळी सहा वाजता वर्षातून एकदाच फक्त आपले देव सिद्धनाथ हत्तीवरती बसतात. ते जे नाथांचे सासरे आहेत वासुकी वासु वासुकी यांनी तो आंदन दिलेला आहे. आंदन दिल्यामुळं वर्षभर देव घोड्यावरच असतो, फक्त वर्षात एकदाच लग्नाच्या वेळी देव हत्तीवर, अंबारीवर, अंबारी बांधून हत्तीवर असतात. आणि सहा वाजता बसल्यानंतर रात्री बरोबर बाराला पाच कमी असताना जे सालकरी असतात मुख्य, त्यांच्या छातीला देव बांधून मग फार मोठे रोषणाई असते त्या ठिकाणी, समय असतात, ड्युटी असतात, सर्व भक्तगण भाविकांच्या गजरामध्ये नाथांना वाजत गाजत आतमध्ये मंदिरात नेलं जातं. त्या ठिकाणी जोगेश्वरी त्यांच्या डाव्या बाजूला असते. दोघांच्या मध्ये शास्त्री करून अंतरपाठ धरून तिथं मंगल अष्टका होते. शेवटचे मंगल अष्टका झाल्यानंतर मग देवाचं लग्न होतं. असा हा घट बसल्यापासून ते घट उत्थापन लग्न कार्यक्रम शेवटचा उत्थापन असतं, त्या दिवशी देवाचं लग्न असतं. आणि इथून येणाऱ्या आता तिथून पुन्हा त्यांचं काळभैरव अष्टमी म्हणजे नाथांचा जन्मकाळ हा स्मृती दिन असतो. आपण म्हणणार लग्न झाल्यावर देवाचा जन्मकाळ कसा, तर तो स्मृती दिन आहे त्यांचा. काळभैरव अष्टमीला नाथांचा जन्मकाळ असतो. रात्री साडेआठ वाजता खूप मोठी रोषणाई, फुलांची सजावट केली जाते आणि आरती झाली की फुलांचा वर्षाव करून नाथांचा काळभैरव अष्टमी म्हणून जन्मकाळ उत्सव साजरा केला जातो. तिथून पुन्हा रथयात्रा, रथयात्रा म्हणजे त्यांची लग्नाची वरात. देवापासून आपल्याला कुलाचार आले. हळदी हळदी झाले की लग्न, लग्न झाले की वरात, वरात म्हणजे रथयात्रा, जे म्हसवडला देव दिपवायला असते. देवाचा कोणताही कार्यक्रम अमावस्याला नसतो, प्रतिपदेला असतो. आपले घरी दिवाळीच्या अमावस्याच्या प्रतिपदेला पाडव्या दिवशी बसतात आणि आता येणारे अमावस्या त्याच्या दुसऱ्या दिवशी देव दीपावली, देव दीपावलीला म्हसवडचे नाथांची रथयात्रा असते. मग ते ज्यावेळी हळदी लागतात त्यावेळी मंडोळे असतात आणि ज्यावेळी लग्न लागतं त्यावेळी त्यांना बाशिंग बांधलं जातं. मग दोघांना बाशिंग बांधून मग ते सालकऱ्यांच्या घरी रथा दिवशी सकाळी सहाला मूर्ती जातात. त्या ठिकाणी आंघोळ हे होऊन मग बारा एक वाजता गावातील सगळे भक्तगण, सगळे मानकरी वगैरे येतात आणि म- सालकऱ्यांच्या घरून मंदिरात अ, पालखी असते ती सजवलेली, त्या पालखीत देवाच्या उत्सव मूर्ती ठेवतात आणि ती पालखी रथापर्यंत जाते. ज्यावेळी देव सिद्धनाथ जोगेश्वरी बाशिंग बांधून रथात बसतात त्यावेळी तो रथ मार्ग असतो, म्हणजे यात्रा सुरू होते. मग ते रथ पूर्ण नगर प्रदक्षिणाला प्रदक्षिणा घालते. मग नगर प्रदक्षिणा केल्या तर पंढरपूर रस्त्यावर आले होते, नाथांची बहीण आहे तिथं वरजूबाई म्हणून, तिची ओटी भरली जाते, तिला साडी चोळी केली जाते तिला, आणि तिथून मग म- म- जे रथमार्ग आहे त्या मार्गावर मुख्य ठिकाणी रथ येतो. रथ आल्यानंतर पुन्हा त्या उत्सव मूर्ती मंदिरात आणल्या जातात. जसं आपण पाहतो की आपले नवरा नवरी बाहेरून वरातीवरून आल्यानंतर आपण दृष्ट काढतो, तसं भोसलिंगाच्या पुजाऱ्यांचा तो मान आहे की गुंड काकडा म्हणजे देवाची दृष्ट काढली जाते. मग ते फार मोठा मोठा कार्यक्रम फार खूप बघण्यासारखा असतो. ते <clears throat> करणी म्हणा, बाहेर वासा म्हणा, दृष्ट म्हणा, ह्यासाठी भरपूर लोक देवाचे दृष्ट काढल्याने तो अंगारा घेऊन जात असतात. असं ह्या प्रकारे नाथांच्या अं, म्हणजे घटस्थापनेपासून ते रथयात्रेपर्यंत पूर्ण त्यांचा लग्नाचा कार्यक्रम असतो. रथयात्रा झाल्यानंतर पुन्हा देवाचा गोंधळ पूजा असतो. जसं सोळावा आपण म्हणतो की लग्न हळदी लग्न, लग्न झाले की वरात, वरात झाल्यानंतर सोळावा, तर देवाचा गोंधळ पूजा आणि सोळावा असतो. यात्रा झाली, पाकळी झाल्यानंतर चार दिवसांना देवाचा सोळावा सोळा असतो, म्हणजे गोंधळ पूजा असते. गोंधळ पूजा झाली की तिथून येणाऱ्या मार्गशीर्ष शुद्ध प्रतिपदा रथयात्रा झाली की पुशी पौर्णिमेला ज्यावेळी खंडोबाचे लग्न असतात त्या पौर्णिमेला देव पारधेला जातात. म्हणजे आपण काय करतो, लग्न झाल्यानंतर नवीन नवरा नवरी जसं फिराय पाठवतो, तसं संस्कृत शब्द आहे देव पारधेला जातात. मग पुशी पौर्णिमा ते माही पौर्णिमा एक महिना देव पारधेला जाणार. मग देवाचा कोणताही विधी त्या ठिकाणी नसतो. देवाला कौल लावणे, देवाला नवस वगैरे तुम्ही केला तर तो नवस वगैरे फेक- देवच नसतात ना. समजा शाळेत तुमचं प्रेम आहे पण सुट्टी लागली, तुम्ही शाळेत गेला तर हजेरी लागणार नाही ना, देव इथं नसतात. मग पुशी पौर्णिमा ते माही पौर्णिमा एक महिना देवाचे कुलाचार बंद असतात. मग ज्यावेळी देव पारधेला जातात त्यावेळी मग जंगलामध्ये जो आहार असतो, अं, दही भात गाजर म्हणा, अं, कांद्याचे पात म्हणा, हे सगळं मिश्रण करून आणि आंबील केलं जातं. दही भाताचा काला आमचा सिद्धनाथ पारधेला गेला. असं देव पारधेला जाताना मग गावाच्या नदीच्या पलीकडं, मानगंगाच्या पलीकडे जाऊन पारद बोलली जाते. मग त्या ठिकाणी यल्लम्मा, अंबाबाई हे त्यांच्या सोबत असतात शिकारीला जाण्यासाठी. आणि ज्यावेळी प- पुशी पौर्णिमा जातात आणि माही पौर्णिमाला परत येतात त्यावेळेला बी दही भाताचा काला आमच्या सिद्धनाथ पारधेतून आला आणि म- पुश- मार्गशीर्ष पुशी पौर्णिमा माही पौर्णिमा आल्यानंतर तिथून पुन्हा देवाचे पुढचे कुलाचार चालू होतात.
प्रतिनिधी नागनाथ डोंबे, राजयोग सेव्हन्टी नाईन न्यूज, म्हसवड.